तासगावात समृद्ध पंचायतराज अभियान ला गती, विसापूर येथे महिलांच्या आरोग्य तपासणीपासून बचत गटांपर्यंत व्यापक मार्गदर्शन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान प्रभावी करण्यासाठी तासगाव तालुक्यात गटविकास अधिकारी अविनाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कार्यशाळा पार पडली. कार्यशाळेत महिलांची वेळेत आरोग्य तपासणी, बचत गट स्थापन, महिला जनजागृती अभियान राबविण्याचे ठोस निर्देश देण्यात आले. शासकीय योजनांची माहिती ग्रामपंचायतीमार्फत सर्वांना पोहोचवावी, अपंग व निराधार योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड, तसेच शेततळी, शोषखड्डे, घरपट्टी व पाणीपट्टी वसुली यावर भर देण्यात आला. अभियानाचा प्रसार रील्स, सोशल मीडिया व न्यूज चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर करण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यशाळेला सरपंच विद्याताई पाटील, सदस्य अशोक मोहिते, दिलीप माने, भास्कर माने, ग्रामपंचायत अधिकारी पी टी चव्हाण, कर्मचारी, ग्रामस्थ, पत्रकार बंधू तसेच आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवादाचा अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.